वर्षाला येऊ आम्ही दरवर्षाला, येऊनी कौतुक आम्ही करू, येऊनी कौतुक आम्ही करू. Happy birthday to you Rajuji, happy birthday to you. तुम्हा संतांचा संग मिळो, हरिभक्तीचा रंग मिळो. तुम्हा संतांचा संग मिळो, हरिभक्तीचा रंग मिळो. एकनाथाची हीच खरी आरजू. Happy birthday to you Raju.
कल्याणमध्ये गेल्या नऊ वर्षापासून मोफत उपचार सेवा पुरवणाऱ्या हॅपी मेडिकेअर थेरपी सेंटरकडून रुग्णांसाठी केवळ शारीरिक उपचारच नव्हे, तर मानसिक आरोग्यावरही लक्ष केंद्रित करणारा एक वेगळाच उपक्रम साकारण्यात आला आहे. सेंटरचे संचालक राजेंद्र रंगनाथ कोटी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या विशेष मनोरंजन कार्यक्रमातून रुग्णांसाठी आनंदाचा क्षण आणि मानसिक ऊर्जा निर्माण करणारा अनुभव देण्यात आला आहे. शारीरिक त्रासांवर उपचार घेत असताना रुग्णांना सकारात्मक ऊर्जा आणि भावनिक उभारी देण्याचा उद्देश यामागे होता.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
हॅपी मेडिकेअर थेरपी सेंटर ही केवळ उपचार करणारी संस्था नसून ती एक संपूर्ण आरोग्य व मानसिक स्वास्थ्याचा केंद्रबिंदू ठरत आहे. अशा प्रकारच्या सामाजिक सेवाभावी उपक्रमांचे प्रमाण वाढल्यास आरोग्यसेवा क्षेत्रात एक सकारात्मक बदल घडून येणे निश्चित आहे.